सिन्नर शहराला गेल्या अनेक दिवसापासून सुरळीत असा पाणीपुरवठा करणारे कर्मचारी आपल्या न्याय हक्कासाठी तसेच कंत्राटदार वारंवार पगारवाढीचा शब्द देऊन तो पूर्ण न करत असल्याने सोमवार दिनांक 10 मे पासून सर्वांनी काम बंद आंदोलन पुकारताच संबंधित कंत्राटदाराचे धाबे दणाणले आणि सिन्नर नगर परिषदेच्या सत्ताधाऱ्यांचे धाबे दणाणले आणि लागोलाग सूत्र फिरण्यास सुरुवात झाली. सिन्नर नगर परिषदेच्या पाणीपुरवठा विभागाचे कंत्राट हे गुळवंच येथील कंत्राटदाराच्या नावे सिन्नर शहरातील रहिवासी असलेले 3 व्यक्ती पार्टनरशिपमध्ये चालवतात. सुमारे 40 ते 42 कामगार वर्गांना समान वेतन अदा न होता काहींना 10,000 काहींना 7,000 रुपये वेतन अदा करण्यात येत आहे. यात अनेक कामगारांचा PF देखील कापला जात नसून काहींना केवळ तोंडी PF काढल्याचे सांगून वेतन अदा केला जात आहे. सत्ताधाऱ्यांच्या गळ्यातील ताईत असलेले हे तिघेही स्वयंघोषित कंत्राटदार असून त्यांनी संगनमताने केवळ कर्मचाऱ्यांचे शोषण करून आजतागायत केवळ पगारवाढीचा गाजरच दाखवल्याने सर्व कामगारांनी सोमवार दिनांक 10 मे रोजी कामबंद आंदोलन पुकारल्याने सर्वांचे धाबे दणाणले आणि आंदोलन होऊ नये यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा सुरू झाली. तोवर कर्मचाऱ्यांनी आपले गाऱ्हाणे SCN समोर मांडले. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मी धोंडराम मुसू शिंदे गेल्या 10 वर्षापासून या नगरपालिकेत कंत्राट कर्मचारी म्हणून काम करतोय पाणी पुरवठ्यात. आणि दरवर्षी आमचा पगार मागं पण थोडं थोडं वाढायचं, पण या 3 वर्षापासून आमचा पगारच वाढलेला नाही. आणि त्याच्यात आता महागाई वाढलेली, भरपूर महागाई झालेली, पेट्रोल वाढले, तेलाचे भाव वाढले, पण आम्हाला या 10,500मध्ये आम्हाला या पेमेंटमध्ये परवडत नाही. कसं जर या कॉन्ट्रॅक्टदाराने आम्हाला पेमेंट वाढून द्यावा, नाही तर आम्ही काम बंद केलेले आहे, तरच काम आम्ही करू.
मी ऋषिकेश सहाने, सिन्नर नगरपालिका कर्मचारी कंत्राटी. सकाळी 9 वाजेपासून आम्ही इथं बसलेलो असून आमची दखल घ्यायला कोणी खाली आलेलं नाही नगरपालिकेतून आणि कुठल्या प्रकारचं सहकार्य नाही, पेमेंट वाढ नाही, आमच्या कुठल्या सवलतींकडे दुर्लक्ष. कोरोना काळात पोरांनी जीवातोड काम केलं तर कुठल्याही प्रकारची फॅसिलिटी नाही, फक्त काम करून घेणं आणि आमच्याकडे दुर्लक्ष करणं हेच चालवलं आहे कंत्राटदारांनी आणि सदर व्यक्तींनी. तर आमच्याकडं या संपाकडे लक्ष द्यावे ही नम्र विनंती.
14 वर्षापासून काम करीत आहे, पण अजून काही पगारवाढ नाही झाली. यानुसार यांनी पगारवाढ करून देणे, पेमेंट वाढ करून देणे किमान वेतनानुसार. आज सकाळी 8 वाजेपासून पाणी बंद केलेलं आहे. आज कुणी अजून विचारायला आलं नाही, एका अधिकारी आला नाही विचारायला आता तुम्ही का बरं काम बंद केलं आहे काय नाही. नगराध्यक्षांनी तुम्ही काम का बरं बंद केलं आहे असं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सिन्नर नगर परिषदेचे नगराध्यक्ष किरण डगळे यांनी मध्यस्थी करत कामगार व संबंधित कंत्राटदार यांच्यात सकारात्मक चर्चा घडवून आणत कामगारांनी सुरू केलेल्या कामबंद आंदोलनाला तात्काळ स्थगिती मिळवून दिली व नगराध्यक्षांनी सिन्नरकरांचे होणारे हाल तात्काळ थांबविले.
स्पष्ट बोला, आपली सविस्तर चर्चा करायची फक्त चर्चेतून मार्ग.
एक महिन्याचा पगार
पण ते कधी टाकणार बुवा असं सांगून द्या.
पुढच्या महिन्यात ते दोन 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 दिवसात
आता जो पगार होईल त्यांचा.
बरं ठीक आहे. आणि PFचा?
PF ESI तुमच्या तिघांनी चालू करायचं ना, तू चालू करतो
हां चालेल.
ते या महिन्यापासून चालू करणार.
या महिन्यात.
चालेल, ठीक आहे. म्हणजे ते पेमेंट आणि PF चालू होईल.
ESIC
ठीक आहे, चालेल.
नाही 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 नाही, मी तुम्हाला दिलंय, तुमच्याकडून हरवला आहे तर तुम्हाला परत त्याची कॉपी काढून तुम्ही अर्ज घेऊन टाका. तुम्हाला सांगितलं गणेश का दिला का अर्ज?
ते भेटून जाईल ना, त्यांना अडचण नाही.
11,750 रुपये. तर मग आमचं असं म्हणणं आहे 12,500 रुपये द्यावा आणि एप्रिलचा जो पेमेंट पडेल ना एप्रिलपासूनच द्यायला पाहिजे, जवळ टेंडर येऊस तर.
एप्रिल एप्रिलपासून
मग एप्रिल आता महिना हा पेमेंट
म्हणजे आता हा पेमेंट
हे बघा,
उद्याचा जो पगार.
मागच्या महिन्यापासून 12.5 द्यावं असं.
तुमचा पगार मे मध्ये पडेल असं.
या महिन्यात पुढच्या महिन्यात.
हो.
हे बघा काय गोष्ट, आता तुम्ही आज आले म्हणून खरं पकडलं आपण डायरेक्ट, म्हणजे एक तो एक महिनापासून पकडला आपण डायरेक्ट. एक महिना 1 मे पासून जो काही तुमचा पेमेंट लागेल तो 11,750 लागेल.
मागच्या एप्रिलपासून तेव्हाच ते 1000 रुपये वाढून द्यायला तयार होत.
मग तेव्हा का नाही घेतलं?
मग नाही घेतलं ना त्याच्यामुळे मग आम्हाला वाढून पाहिजे होतं ना, पेमेंट परवडत नव्हतं तेव्हा.
मग आता आता तुम्ही माझ्या
आता तेलाचे भाव वाढले साहेब, डबल झाले, एका वर्षात डबल झाले पैसे.
ते झालं का सर्व बरोबर?
मग आज सांगा बा तुम्ही कसं करायचं आम्ही.
मला माहिती आहे, तुला माहिती आहे, सर्व मला माहिती आहे. पण विषय आता असा आहे, तुम्ही
द्यायचं आणि एप्रिल महिन्यापासून.
मी तुम्ही जबाबदारी घ्या, तुम्ही बोला, प्रत्यक्ष बोला, मला तो
काय अडचण काय होईल साहेब माहिती आहे का? आता त्यांचं म्हणणं काय, रिटेंडर जेव्हा तर नवीन टेंडर फुटल त्यावेळेस असं नको व्हायला.
हे बघ, मी काय म्हणतो,
आता आमची मागणी जी 12,500 आहे, मग पुढं नको म्हणायला 500 वाढून मागितली कसं असं.
नाही तो विषय नाही, तो विषय नाही. मागच्या महिन्यात माझे बोलायचा अधिकार माझा आहे.
आता काय झालं माहिती आहे साहेब, काहींची परिस्थिती अशी किंवा मी पण असो बँकांमध्ये गेलो ना, ते काय म्हणतात माहिती आहे का, आपल्याला काहीच नाही इथं पेमेंट स्लिप नाही, काहीच नाही. कमीत कमी 15,000 रुपये पगारात सुद्धा लोन द्या. आज हे सगळे पोरं आहे ना, नाही आपल्याला तेवढं नाही लागत साहेब, पण म्हणणं काय आहे, या पोरं सगळे गोष्ट म्हटलेले, कोणाचा विकास होणार नाही कधी, काही नाही होणार.
तरी जरी असेल, हे बघ, नाही तो विषय नाही, ते जरी झालं.
12 फायनल सगळ्यांचे किती 28 असो 30 असो.
नाही सर, तुम्ही कन्फ्युज करताय. तुम्ही असं म्हणूच नका, एप्रिलचा विषय नाही, हाच महिना पकडा, हा पुढच्या महिन्यात भेटला,
हा आला ना पुढच्या.
हा बरोबर.
हाच महिना पकडा तुम्ही,
नाही नाही, अहो यांच्यातून एखादं परत म्हणायचं बुवा उद्याचं का तसं नाही.
आज एक महिने जो पगार होईल तो पगार तुम्हाला 12 भेटेल.
हा मेचा.
मी ओके राहिला दोन या तीन जणांचा विषय, 1 2 3 यांचं SICPFचं बोलणं झालंय, ते फायनल होणार. आता हे टेंडर संपल्यानंतर परत म्हणायचं नाही का अर्ज देतो आणि हे झालं ते झालं, ते विषय संपला.
अरे तो विषय आज सिन्नर नगर परिषदेमध्ये आमचे सर्व पाणीपुरवठा कर्मचारी आम्हाला येऊन चर्चा केली की सर आमच्या पगारामध्ये तफावत आणि काही तांत्रिक अडचणी त्या आमच्या दूर करण्यात याव्या, नाहीतर कारणास्तव आम्हाला घरी जावं लागेल, नाही तर काम बंद तरी करावं लागेल, अशी तुम्ही ते आमच्याकडं जी मागणी केली. त्याबद्दल मी पण म्हटलं चला बोलण्यास काय हरकत नाही. आणि त्यांचे प्रश्न मी विचारणा केली. त्या विचारणा केल्यानंतर ती तांत्रिक अडचणी आहे, ती तांत्रिक अडचण ठेकेदार असेल, आमच्या इंजिनियर असेल मिश्रा मॅडमने त्यांच्याशी चर्चा केली. नक्की त्याबाबत दोघांचाही सर्वांचं समाधानकारक अशी चर्चा झाली आणि त्यामध्ये त्यांच्या पेमेंटमध्ये थोड्याफार प्रमाणात बदल करून देण्यात आला आणि त्यांच्याही काही तांत्रिक अडचणी ठेकेदारासमोर सांगून त्यांचे ESI असेल, PF असेल, मागचं कुठल्या एखाद्या महिन्याचं पेमेंट थकेल असेल ते सर्व त्यांना सुपूर्द करण्याची आम्ही सर्वांनी हमी घेतली आणि नक्कीच याचं समाधानकारक असं उत्तर त्या सर्व कर्मचाऱ्यांना भेटलं. आणि ते सर्वांनी सांगितलं की आमचं आंदोलन करणं हा प्रयत्न नव्हता, परंतु आमच्या जे काही समस्या आहेत त्या तुमच्यापर्यंत यावं आणि त्याच्यावर उत्तर मिळावं. नक्कीच याबाबत त्या सर्वांना चांगल्या प्रकारचं उत्तर भेटलं आणि सर्वजण कर्मचारी आपल्या आपल्या रुटीन कामासाठी गेले आहेत. त्याबद्दल कर्मचाऱ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले, त्यांनी धन्यता मानली. नक्कीच अशा काही अडचण असेल तर आपण सामोरं जाऊन त्यांच्या अडचणी आपण सोडवू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कोरोनाचा विचार करून आम्ही पाणी पुरवठा सगळं सुरळीत करत आहोत.
सकाळी 8 वाजेपासून आम्ही उपोषणाला बसलो होतो. 1 वाजता आम्हाला चर्चेला बोलवलं. 2 ते 3 अशी आमची चर्चा झाली. त्यातून असं निष्पन्न झालं, थोडी सकारात्मक चर्चा झाली, त्यातून आम्ही आंदोलन मागे घेतोय. सिन्नरकरांच्या सेवेसाठी आम्ही परत कामावरती रुजू होत आहे.